रक्त त्या पाण्याला नॉर्मल टेम्परेचरला आणायला मदत करतं. परिणामी काय होईल, शरीराच्या इतर भागामध्ये रक्तपुरवठा कमी होऊ शकतो आणि त्या भागामध्ये literal partial mini partial stroke येऊ शकतो, पॅरालिसिस होऊ शकतं. बऱ्याचशा लोकांच्या एक एक ऑर्गन डॅमेज झालेला आहे, पण त्यांना ते जाणवत नाही, सा सांगताही येत नाही. ज्यावेळेला ते ट्रीटमेंटकडे येतात त्यावेळेला काही भाग हा अधू झालेला असतो. मग ते काय म्हणतात, मला व्हिटॅमिन बी ट्वेल्वनं झालं. हो, व्हिटॅमिन बी ट्वेल्वनं सुद्धा हे होतं, पण जर बी ट्वेल्वची डिफिशियन्सी भरून काढल्यानंतर पण जर तुमचा त्रास त्रास बरा होत नाही, तो ऑर्गन, तो अवयव व्यवस्थित चालत नाही, तर काहीतरी चुकतंय, काहीतरी तुमच्याकडून चुकलेलं आहे किंवा तुम्ही हे हे पाळलेलं नाही. अजून एक मला महत्त्वाचं असं मला सांगायचं, किंवा बरेचसे लोकं ड्रिंक्स घेतात, ड्रिंक घेऊच नाही, चांगलं नाही आहे, पण ड्रिंक घेत असाल तर तुम्ही हॉट, मी हॉट ड्रिंक्स म्हणतो, जे काही दारू थोडक्यात, त्याला ते तुम्ही थंड पाण्यात घेऊ नका. तुम्हाला जर घ्यायचंच असेल शक्यतो घेऊ नका, घ्यायचंच असेल तर ते गरम पाण्यात घ्या, फार महत्त्वाचं आहे. अजून एक सांगतो की ज्या वेळेला बरीचशी लोकं वर्कआउट करतात, मैदानात चालतात, धावतात, घाम गाळतात, खूप जिममध्ये घाम गाळतात, तो गाळलेला घाम ते शरीराचं वाढलेलं टेम्परेचर मेंटेन होऊ द्या, ते बॅलन्स होऊ द्या, ते वातावरणाच्या टेम्परेचरला येऊ द्या. अंगातून आपोआप बाहेर पडलेला घाम तो पुसून काढा, ती बॉडी थंड होऊ द्या, ग शरीरातली गरमी थंड होऊ द्या. बरीच लोकं काय करतात, वर्कआउट करतात, व्यायाम करतात, धावतात, चालतात, घामाच्या धारा लागतात आणि पटदिशी जाऊन ए सीमध्ये बसतात. एकतर गाडीत बसतात किंवा ए सीच्या रूममध्ये बसतात. त्यानं काय होतं, तुमचं टेम्परेचरचं व्हेरिएशन अचानक खाली येतं. साधारणतः एकोणचाळीस साडे एकोणचाळीसपर्यंत तुमचं टेम्परेचर, बॉडी टेम्परेचर गेलेलं असेल, नॉर्मल टेम बॉ नॉर्मल बॉडी टेम्परेचरचा, ते अचानक वीस बावीसला तुम्ही घेऊन येता, तो जो साधारणतः सतरा अठरा डिग्रीचा जो गॅप आहे तो काही क्षणात शरीर भरून काढू शकत नाही, रक्तवाहिन्या भरून काढू शकत नाहीत. परिणामी काय होतं, स्ट्रोक येतो, रक्तवाहिन्या आकुंचन पावतात. त्यामुळे सर्वांनी एक लक्षात घ्या, डायबिटीस, हृदयरोग, स्थूल माणसांनी ही फार मोठी काळजी घेतली पाहिजे. त्याच पद्धतीने जे स्लिम आहेत, मी स्लिम आहे, एखादा म्हणतो मी लुक स्लिम आहे, स्लिम ट्रीम आहे, याचा अर्थ माझा हृदयरोगाचा धोका टळलेला अशा असा आहे असा होत नाही, कारण का आपलं लाईफस्टाईल पण व्यवस्थित पाहिजे. Heart attack is not a disease of cholesterol, it is a disease of arteries. हृदयरोग, हृदयरोगाचा झटका हा फक्त कोलेस्ट्रॉलचा आजार नाही, तो रक्तवाहिन्यांचाही आजार आहे, रक्तवाहिन्यांच्या काठिण्याचा आजार आहे. त्याला आपण म्हणतो हार्डनिंग ऑफ आर्टेरीज, त्याचाही आहे. त्यामुळं हृदयरोगामध्ये स्ट्रोक टाळण्यासाठी, हृदयरोग टाळण्यासाठी आपल्या रक्तवाहिन्यांचं आरोग्य कसं ठणठणीत राहील त्यांना कठीणपणा कसा येणार नाही, हार्डनिंग कसं होणार नाही, त्यांचं काठिण्य कसं येणार नाही, ते काठिण्य कसं होणार नाही आणि त्या रक्तवाहिन्या अतिशय लवचिक कशा राहतील याच्यासाठी ह्या ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. ओके, थंड पाण्याने आंघोळ टाळा, अंगभर कपडे घाला. थंडीचा महिना आहे. नॉर्थ इंडियामधल्या खास माझ्या लोकांसाठी, माझ्या जर्मनीच्या एका क्लायंटला त्यांना स्ट्रोक आलेला आहे, एका दुबईमधल्या क्लायंटलाही स्ट्रोक आलेला आहे. तर तो कान असा उघडाच ठेवतो, तिकडं पण थंडी खूप असते ह्या डिसेंबर ह्या महिन्यामध्ये, जानेवारीमध्ये खूप. त्यामुळे या दरम्यान आपण आपली काळजी घ्या. तुम्ही चुकताय तुमची काळजी न घेतल्यामुळं, यामध्ये तुमच्या चुका आहेत, तुमचं बेफिकिरी कारणीभूत आहे. ठीक आहे, काळजी घ्या. धन्यवाद. आमच्यासोबत असेच राहा. Thank you.